खुशखबर.
लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेत आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिला आहे. लाडक्या बहिणींना वाटत देखील नव्हते की सरकार इतक्या लवकर हा निर्णय घेईल, मात्र अखेर आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असल्यामुळे आता जास्त रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. दोन हप्त्यांचे 3000 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि अजित पवार यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून या ठिकाणी आता पैशांचे वाटप केले जात आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती DBT अंतर्गत या ठिकाणी पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींना दिलेला शब्द हा पूर्ण केला आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींची जी मागणी होती ती देखील या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्यामध्ये आली आहे. लाडक्या बहिणींची मागणी होती की ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासोबत सप्टेंबर महिन्याचा देखील हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये यावा आणि त्याचप्रमाणे आता सरकारने हा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये हे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा सर्वात आधी जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. जर अद्याप देखील तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले नसतील तर कसलीच काळजी करू नका. येत्या 2 तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा केले जातील आणि ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झाला की लगेच सप्टेंबर महिन्याचा देखील 15वा हप्ता या ठिकाणी आता वाटप केला जाणार आहे. सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आता साधारणतः 3 टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार असून पहिल्या टप्प्याकरिता आता सरकारच्या माध्यमातून 15 जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झाला की लगेच कोणत्या 15 जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा देखील 15वा हप्ता वाटप केला जाणार आहे. सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि तुमच्या बँक खात्यावरती देखील ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्यानंतर 15वा हप्ता हा कधी किती वाजता जमा होणार आहे ते देखील तुम्हाला सविस्तरपणे पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक पाहत चला. जर तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झाला असेल किंवा जमा झाला नसेल तरी हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील आणि सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्यासाठी लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला, कारण की आता सरकारच्या माध्यमातून देखील लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी, दिलासा देण्यासाठी आणि सक्षम करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी उचलण्यामध्ये आलं आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. राज्यातील 2 कोटींपेक्षा अधिक महिलांच्या थेट बँक खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये या ठिकाणी आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. 2 कोटींपेक्षा जास्त लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा केला जात आहे. डीबीटीची प्रक्रिया देखील या ठिकाणी आता सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चिंता किंवा काळजी करण्याची काहीच गरज नाही. या एकनाथ शिंदे यांनी आता या ठिकाणी आता यादी पाठवली आहे. बघा, आता जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे आणि आता या जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्यानंतर लगेच तुमच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सप्टेंबर महिन्यास देखील हप्ता जमा केला जाणार आहे. आता सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत. या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर तुमच्या देखील बँक खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये सर्वात आधी जमा केले जातील. एकनाथ शिंदे म्हणाले की आता मी जो शब्द देतो तो पूर्ण करतो, म्हणजेच की आता सरकारने लाडक्या बहिणींना जो शब्द दिला होता तो या ठिकाणी पूर्ण करण्यामध्ये आला असल्यामुळे आता कोणत्याही बहिणीला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता पैसे तर वाटप करण्याचा निर्णय सरकारने घेतला असल्यामुळे ऑगस्ट महिन्याचा हप्ता असेल किंवा सप्टेंबर महिन्याचा हप्ता असेल, या दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये हे आता पूर्णपणे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. सुरुवातीला आता ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होतील आणि 14व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले की 15व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. कारण की आता सरकारने देखील अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे. अखेर आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी मोठा दिलासा मिळाला आहे. लाडक्या बहिणींची खूप दिवसाची प्रतीक्षा या ठिकाणी संपली आहे. लाडक्या बहिणींना या ठिकाणी आता खूप दिवसांपासून हप्त्याची प्रतीक्षा होती. हप्ता आज येणार की उद्या येणार असा देखील प्रश्न उपस्थित केला जात होता. सर्वच लाडक्या बहिणींच्या हप्त्याकडे लक्ष लागले होते. मात्र आता तीच प्रतीक्षा सरकारच्या माध्यमातून संपवण्यामध्ये आली असून आता 2 हप्ते जाहीर करण्यामध्ये आले आहेत. दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये आता हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. राज्यातील साधारणतः 2 कोटींपेक्षा अधिक महिलांच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. एकनाथ शिंदेंनी शब्द या ठिकाणी पूर्ण केला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींनी एकनाथजी शिंदे साहेब यांचे आभार देखील मानले असल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 344 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वितरित करण्यामध्ये आलेला आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ही रक्कम आता जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. डायरेक्ट सरकारने अधिकाऱ्यांना देखील सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. म्हणजेच की ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे नियोजन असते अशा सर्वच अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना करण्यामध्ये आल्या असून आता 100% लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झाला की 100% लगेच सप्टेंबर महिन्याचा देखील हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर आता महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे. वितरित प्रक्रिया म्हणजेच की हप्ता जो आहे तो या ठिकाणी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील दिली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळत आहे. तसंच आता एकनाथ शिंदे यांनी आता महत्त्वाची माहिती दिली आहे. ती म्हणाली की आता 2 हप्ते लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती येणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता या ठिकाणी आता पूर्णपणे ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता सर्वात आधी ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा जमा केला जात आहे. तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जर जमा झाला नसेल तर येत्या 2 तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे पैसे जमा केले जातील आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच या ठिकाणी सप्टेंबर महिन्यास देखील हप्ता जमा केला जाणार आहे. याचं कारण कोणतं आहे तर 14वा हप्ता वाटप करायला या ठिकाणी खूप उशीर झाला आहे. खरं तर 14वा हप्ता ऑगस्ट महिन्यामध्येच वितरित करण्यामध्ये येणार होता, मात्र तांत्रिक अडचणीमुळे 14वा हप्ता वाटप करायला सरकारला खूप उशीर झाला आणि 14वा हप्ता या ठिकाणी वाटप करायला उशीर झाला असल्यामुळे लाडक्या बहिणी सरकारवरती नाराज झाल्या होत्या आणि हीच नाराजी दूर करण्यासाठी आता सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचं पाऊल उचलण्यामध्ये आलं असून आता 2 हप्ते या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आले आहेत. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा जमा होत नाही तोपर्यंत सरकारने सप्टेंबर महिन्यास देखील 15वा हप्ता जाहीर करून टाकला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला आहे. तर आता 14वा हप्ता जमा होत आहे, म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची कुणालाच कसलीच काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही, कारण की 14वा हप्ता या ठिकाणी आता वाटप करण्यामध्ये येत आहे आणि 14वा हप्ता जमा झाला की सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. तर आता सप्टेंबर महिन्याचा जो 15वा हप्ता आहे तो आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या बँकेमध्ये नेमका कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार हे आपण आता राहिलेल्या 2 ते 3 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी राहिलेला व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला. ज्या लाडक्या बहिणी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चलतील त्यांचा या ठिकाणी खूप मोठा फायदा होणार आहे. जर तुम्हाला देखील ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्यासोबत लगेच 15वा हप्ता देखील मिळवायचा असेल तर फक्त आता राहिलेला 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, एकदम सोप्या भाषेमध्ये सांगत आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो या ठिकाणी जमा केला जात आहे. 344 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी आता वितरित करण्यामध्ये आला असून आता राज्यातील 2 कोटीहून अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा केला जात आहे. आता ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचा प्रश्न हा मिटला असून आता 15वा हप्ता कधी मिळणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी मिळणार आणि तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजता जमा होणार हे आपण या ठिकाणी पाहत आहोत. लक्षपूर्वक आता पाहत चला. आता त्याचबरोबर लाडक्या बहिणींसाठी एक अर्जंट आणि महत्त्वाची सूचना या ठिकाणी समोर आली असून आता लाडक्या बहिणींना 2 छोटेसे काम या ठिकाणी करावे लागणार आहेत. आता कोणते 2 कामे करायची तर लक्षपूर्वक पाहत चला.
जर तुम्ही या ठिकाणी eKYC केली नसेल तर eKYC करून घ्या, कारण की सरकारने आता सर्वच लाडक्या बहिणींना eKYC करण्याचे आव्हान केले गेले आहे. आणि दुसरं जे काम आहे ते म्हणजेच की आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्या. आता तुमचा असा प्रश्न असेल की eKYC का करावी आणि आधार कार्ड बँक खात्याशी लिंक का करावं, तर एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींची पुन्हा एकदा पडताळणी करण्यामध्ये येणार असून ज्या महिला बोगसरित्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना आता अपात्र करण्यामध्ये येणार असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता सर्वच लाडक्या बहिणींना या ठिकाणी eKYC करण्याचे आवाहन केले गेले असल्यामुळे eKYC करणे आता अनिवार्य आहे. आणि त्यानंतर दुसरं जे काम आहे ते म्हणजेच की तुम्हाला तुमचे जे आधार कार्ड आहे ते बँक खात्याशी लिंक करून घ्यावे लागणार आहे. आता याचं कारण कोणतं आहे तर प्रत्येक हप्ता हा फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जात असतो. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्यावं लागणार आहे. अशा प्रकारे हे दोन महत्त्वाचे कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. जर हे दोन महत्त्वाचे कामे तुम्ही केले असतील तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आणि त्यानंतर आता सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता कधी मिळणार आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जमा होणार, तर आता समोर आलेल्या माहितीनुसार सप्टेंबर महिन्याचा जो 15वा हप्ता आहे तो देखील आता लवकरच वाटप केला जाणार आहे, कारण की आता सप्टेंबर महिना सुरू असल्यामुळे याच सप्टेंबर महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा होणार, तर आता समोर आलेल्या माहितीनुसार 3 टप्प्यांमध्ये हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा केले जाणार असल्यामुळे या ठिकाणी आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता सर्व गोष्टींचा जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींच्या बँकावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा होत आहे. म्हणजेच की आता ऑगस्ट महिन्याचा 14व्या हप्त्याचा प्रश्न हा मिटलेला आहे. त्यानंतर आता 15वा हप्ता कधी मिळणार, तर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झाला की 15वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. सध्या तरी आता ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहेत. जर तुमच्या बँक खात्यावरती 14वा हप्ता जमा झाला नसेल तर 2 तासामध्ये 14वा हप्ता जमा होईल आणि सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच 15वा हप्ता देखील वाटप करण्यामध्ये येणार आहे. साधारणतः या ठिकाणी आता 2 कोटींपेक्षा जास्त लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली जात आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर करण्यामध्ये आला असल्यामुळे थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून रक्कम या ठिकाणी जमा केली जात आहे. याच सप्टेंबर महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता असे दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पूर्णपणे जमा केले जाणार आहेत. सध्या तरी ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होत आहेत आणि ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे पैसे जमा झाले की लगेच 3 ते 4 दिवसांमध्ये सप्टेंबर महिन्यास देखील हप्त्याचे या ठिकाणी 1500 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुमचे काय जर प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की विचारा. भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.